Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर शहरातील नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी आमदार अमोल खताळ यांनी नगरपालिकेमध्ये कर्मचारी, अधिकारी त्याचबरोबर शहरातील सर्वसामान्य नागरिकांची आढावा बैठक घेतली. या बैठकीला नगरपालिकेच्या प्रभारी मुख्याधिकारी धनश्री पवार त्याचबरोबर विविध विभागांचे अधिकारी यांची हजेरी होती. शहरामध्ये परिवर्तन झाल्यावर जाणून बुजून काही कर्मचारी पाणी आणि कचरा यावर राजकारण करतायत असा दावा आमदार अमोल खताळ यांनी केला. या सर्व अधिकाऱ्यांची आपल्याला माहिती असून त्यांच्यावर कारवाईचा इशारा देखील आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. शहरामध्ये सध्या असलेली अस्वच्छता, कमी दाबानं होणारा पाणीपुरवठा, मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट या तक्रारींचा पाढा या बैठकीत नागरिकांनी वाचून दाखवला. येत्या 8 दिवसामध्ये संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी शहरातील नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन कार्यवाही करण्याचे आदेश आमदार अमोल खताळ यांनी दिलेत. संगमनेर शहरातील विविध रस्त्यांसाठी जवळपास 5 कोटीहून अधिक रुपयांचा निधी मंजूर झालाय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खातं आहे आणि या खात्याच्या माध्यमातून संगमनेर शहराला भरीव निधी मिळतोय अशी माहितीही आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे.
मागच्या ऐन सणासुदीमध्ये तुम्ही पाणी नाही दिलं मालदा रोडला, जबाबदारी नाही का आपली? मग नगरपालिका मी ठेकेदारांनी चालवायची असं नाही साहेब, हे चुकीचं होतं तुमच्या याच्यामध्ये. जसं आता गणपुरे साहेब म्हणता अमृतच्या याच्यात तुम्ही का नाही ते हे करू राहिले? तुम्हाला म्हणजे अडचण काय? कुणीतरी सांगताय आज प्रशासक म्हणजे काय माहिती का? प्रशासक म्हणजे कोण आहे? आहे का तुमच्याकडे बॉडी का आता? तर तुम्हाला निर्णयाचं एवढं स्वातंत्र्य आहे, कधी आमच्याकडून हस्तक्षेप आहे का कोणाचा? मग तुम्हाला काम करायचं नाही आहे का? नसेल तर मला सांगा, मी बोलतो. नगरविकास खातं शिंदे साहेबांकडे आणि मी ठरवलं तर काही करू शकतो. हे पाण्याच्या बाबतीत मला 4 दिवसामध्ये तुमचा रिझल्ट पाहिजे.
या बैठकीला संगमनेर शहरातील विविध प्रभागातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.